कोण आलं एवढ्या उशिरा? काय ग रामा, अगं एवढी घाबरी घुबरी का झाली तू? ये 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 बस. अगं उभी का राहतेस? काय झालं मला सांग, काय झालं? अच्छा, आणि तुझी सासू काही बोलली नाही त्याला? तुला सांगू का रामा, सगळे तुझ्या सासूचे लाड भोवलेत लाड. परत मूत पिऊन आला का तू आज? बाई किती मारलं ग पुरीला. रमा माझं ऐकतो, शाणे असशील ना तर त्याच्यावर आहे ना पोलीस केस कर. हे चांगलं आहे का? हां, उठसूट कधी मूत पिऊन यायचं आणि कधी पण बायकोला मारायचं. आणि पोरं कुठे आहेत तुझे? घाबरणारच ना मग, असं प्याताड बाप म्हणल्यावर काय करणार? तू जरा खमकी बन, खमकी. अगं तुझं लग्न झाल्यापासून तुला मी सांगते समजून, पण तू ऐकते का माझं? बाईनी कधी पण खमकं राहावं, असं मुळमुळ रडत नाही बसायचं. आणि काय ग, तू का मार खाल्ला? हा, तुला देवाने हात नाही दिले, देवाने पाय नाही दिले? अगं दोन लाता घालायच्या ना त्याच्या कंबारड्यामध्ये, टाकायचं त्याचं कंबरडं मोडून बसवायचा घरामध्ये. मला तुमच्या पोरींचं ना हेच आवडत नाही बाई. का सहन करताय तुम्ही? का? अगं शिकल्या सावरल्यात तुम्ही एवढ्या, का सहन करता? स्वावलंबी बना जरा. चल आता डॉक्टरांकडे, मी तुला घेऊन जाते.